आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची.
एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प करवीर बीट हसूर 3 मधील कोथळी गावातील 5 अंगणवाडी केंद्रातील बालकांना व्यावहारिक ज्ञान मिळावे, पैशाची देवाणघेवाण, वस्तू खरेदी विक्री याची माहिती व्हावी या उद्देशाने बालकांच्या माता पालकांच्या सहकार्याने दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी गावातील कृष्ण मंदिर परिसरात बाल आनंदी बाजार भरविण्यात आला. पाचही अंगणवाडी केंद्रातील बालक व त्यांचे पालक यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. बालकांनी भाजीपाल्यासोबतच खाण्याच्या पदार्थांचे छोटे छोटे स्टॉल मांडले होते. अंगणवाडीतील ही बालके लहान जरी असली तरी अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी या बालकांची या बालवयातही गणनपूर्व तयारी उत्तम करून घेतल्याचे चित्र दिसत होते. आपली वस्तू विकताना आणि ती खरेदी करत असताना बालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद अवर्णनीय होता. या बाल आनंदी बाजाराचे औपचारिक उद्घाटन अंगणवाडी पर्यवेक्षिका श्रीमती स्नेहल सरनाईक, शालेय शिक्षण कमिटीचे महेश रंगराव पाटील आणि पालक यांच्या हस्ते करण्यात आले. कोठळी ग्रामस्थांनी या बाल आनंदी बाजाराला उत्तम प्रतिसाद देऊन बालकांचा आनंद द्विगुणित केला. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केलेल्या नियोजनाचे भरभरून कौतुक केले. प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच सर्व शिक्षक वृंदांनी अंगणवाडीच्या या आनंदी बाल बाजारास भेट देऊन बालकांचे मनोबल वाढवले. अशाच स्वरूपाचे आठवडी बाजार उपक्रम प्रकल्पातील सर्व अंगणवाडी केंद्रात राबविण्यात आला. यासाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी राहुल निपसे यांचे मार्गदर्शन लाभले. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.